So good morning guys, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आपण निघालो आहे दिंडीगडला. आधी पेट्रोल टाकूया मग बोलू. संडेलाच जायचा प्लॅन होता पण आपण काय निघालो नाही, आलंच असते ना. आज बोललो काय पण करून उठू, थोडी सर्दी पण झाले तरी पण बोललो आपण निघूया भाई. पेट्रोल पंप चालू आहे का? हो आहे चालू. गाडी लागलेली मोठी, मला वाटलं पेट्रोल पंप चालू नाही. मोबाईल होल्डर सक्सेस नाही हा, अरे हलतोय डायरेक्ट. आपण शिर्डीवरनं येत होतो ना, ती स्टोरी कशी झाली माहिती आहे का? तो ज्ञानराज होता, त्याने हाफ पॅन्ट चेंज करायला काहीतरी गेला, चाय पडली होती म्हणून. आणि काय भाई मग गाडीच्या सीटवर ठेवली चावी आणि मग केला लॉक आणि झाली गाडी लॉक. थांबायला लागला 1.5 तास तिथेच. 22 किलोमीटरवरून माणूस आला तो, मग त्याने काय पैसे घेतले, काय फ्री थोडी ना कोण करून देईल दुसरीकडे आपण कुठे गेलो तर. आज पहिल्यांदा मला हा ब्रिज एकदम खाली खाली वाटतोय आणि हा ब्रिजमध्ये कुठला तरी मधला पॅच असा आहे का तो हलतो. हे बघा ना मोबाईल होल्डर बघा असा हलेल. हा बघा भाई आपला मोबाईल होल्डर आहे बघा कसा फिरतोय बघा, भारी ना. आणि आपण जसा भिवंडी बायपास पकडला ना तसे आपल्याकडे निघताना ग्रीन होता, इथे सगळा रेड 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 रेड.
आपण मोबाईल होल्डर नीट करायला गेलो आणि आपल्याकडून तुटला भाई. आता काय करणार, आपल्याला बघितलं मॅप आपण, सरळ सरळच आहे. थांबून थांबून मॅप बघायला लागेल आपल्याला. प्रॉपर सोनालेमध्ये येतो शायद हा मंदिर. एक कमानी होती म्हणजे मंदिराची, नाव वगैरे लिहिला होता मंदिराचा, महादेवाचा. मी एवढा बोलतोय पण आवाज येतोय का नाही माईकचा मला काय माहीत नाही भाई. हे बघा दिंडेश्वर मंदिर. हे बघा भाई, नंतर सिनेमॅटिक दाखवेलच. आपण मंदिराजवळ पोहोचलो आता. दिंडेश्वर महादेव, करूया दर्शन.
पिनाकहस्ताय दिव्याय देवाय दिगंबराय प्रसन्नकाळाय नमः शिवाय. पंचाक्षरमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमाप्नोति शिवेन सह मोदते. नमामि समीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं प्रभवदष्टरूपम्.
बोललो होतो ना तुम्हाला ते भिवंडी सिटी. हे बघा पूर्ण समृद्धी हायवे पण दिसतोय. तर आपण दर्शन वगैरे करून तर निघालोय. गाडी पार्किंग खाली लावली होती, ती व्हिडिओ बनवली पण माईक आपण काढला होता आणि ॲडॅप्टर काढला नव्हता म्हणून व्हॉइस कॅप्चर झालाच नाही. फुल ऑफरोडिंग आहे जाताना भाई, मजा आली. फक्त न्यूट्रलला करून टाकायचे.